संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आज रविवार 8 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 10 वाजता रिसोड येथील श्री गजानन महाराज मंदिरातून पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालं. पालखीनं शहरातील प्रमुख मार्गांवरून मार्गक्रमण करत छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक इथं काही वेळ विसावा घेतला. यावेळी भाविकांना पाणी आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर पालखी दुपारी 1 वाजून 27 मिनिटांनी नियोजित वेळेत मंदिरात पोहोचली. तालुक्यातील भाविकांना महाप्रसाद वितरणानंतर सोहळ्याची भक्तिभावात सांगता करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील बोथ गावाला जोडणारा पूल हा नसल्यानं संतप्त ग्रामस्थांनी शनिवारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकलाय. प्रशासनाच्या समजूत काढण्याच्या प्रयत्नानंतरही गावातील एकाही मतदारानं मतदान केंद्राकडे पाऊल टाकलं नाही. स्वातंत्र्यापासून आजतागायत पक्का रस्ता आणि पूल नसल्यानं करपरा नदीमुळे पावसाळ्यात गावचा संपर्क तुटतो. यामुळे विद्यार्थी, शेतकरी आणि रुग्णांचे हाल होतात. उपचाराअभावी अनेकांचे प्राण गेलेत. नुकत्याच एका गर्भवती महिलेच्या बाळाचा मृत्यू झाल्यानं ग्रामस्थांचा संयम सुटला. पूल झाल्याशिवाय मतदान नाही या भूमिकेवर सुमारे 300 ग्रामस्थ ठाम राहिल्यानं मतदान केंद्रावर दिवसभर ओस पडलं होतं आणि प्रशासनाचे प्रयत्न निष्फळ ठरले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रामकिशन कटारे यांनी.
मी ज्ञानेश्वर कांगणे, बोथ येथील रहिवासी असून गेली 78 वर्ष झाली भारताला स्वातंत्र्य मिळून, तरी सुद्धा आमच्या गावाला आजपर्यंतही कुठल्याच प्रकारचा रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळं दळणवळणाची सुविधाच नाही. मुलांना शाळेत जायचं असेल, प्रसूतीच्या महिला त्यांना गावाबाहेर रुग्णालयात न्यायचं असो किंवा वयोवृद्धांना दवाखान्यापर्यंत न्यायचं असो, कुठलाही गावातून बाहेर जाण्याचा प्रसंग असो, गावाच्या बाहेर पडणं अगदी दोरीवरची कसरत म्हणलं तरी त्या ठिकाणी कमी पडणार नाही. एवढी बिकट परिस्थिती असताना आज मला खरंच सांगायला आवर्जून लाज वाटते की आपल्या मराठवाड्यामध्येच स्मार्ट सिटी व्हायला आज त्या ठिकाणी चालू आहे आणि आमच्या गावाला त्या ठिकाणी चालण्यायोग्य रस्ता सुद्धा नाही. खरंच लाज वाटते, असं वाटतं की आम्ही या लोकशाहीच्या बाहेर आहेत की काय, की आम्ही ह्या राज्याचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी मला वाटतं आम्ही त्याच्या बाहेर आहोत असं आम्हाला वाटतंय. आम्हाला तरी आमचा हक्काचा रस्ता या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि त्यामुळे आम्ही आता त्या ठिकाणी एक धाडसी निर्णय घेतलाय. आम्ही मतदानावरती बहिष्कार केलेला आहे. जोपर्यंत आमच्या गावाला रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही या निर्णयावर ठाम राहू. वाटलंच तर आम्ही याच्या समोरचा निर्णय या ठिकाणी आता आमरण उपोषणाचा घेणार आहोत. एवढंच मी या ठिकाणी शासनाला या ठिकाणी इशारा देत आहे आणि पुढील वाटचाल आमची उपोषणाकडे असेल, याकडे शासनाने त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करायला पाहिजे.
शासन एकीकडे झाडे लावा झाडे जगवाचा नारा देत असताना भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील कनेरी गुरढा आणि लाखांदूर तालुक्यातील दिघोरी परिसरात मोठ्या प्रमाणावर नियमबाह्य वृक्षतोड सुरू असल्याचं चित्र दिसतंय. वन विभागानं दिलेल्या परवान्यातील अटी आणि नियमांचं उल्लंघन करून ठेकेदारांकडून शेतकऱ्यांना प्रलोभनं दाखवत बांधावरील मौल्यवान झाडांची कत्तल केली जात असल्याचा आरोप करण्यात येतोय. या वृक्षतोडीमुळे हवामान बदल, जैवविविधतेचा ऱ्हास, पूर, दुष्काळाचा धोका तसंच मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मात्र या प्रकाराकडे वन विभागाकडून दुर्लक्ष होत असल्यानं अधिकारी आणि ठेकेदारांवरील संभाव्य आर्थिक हितसंबंधांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. निसर्गप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींनी लाखनी, लाखांदूर आणि जिल्हा वन विभागानं तातडीनं चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. हदगाव तालुक्यातील हार्डवे इथं माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त धम्मकीर्ती महिला मंडळाच्या वतीनं गेल्या 10 दिवसांपासून जय्यत तयारी करण्यात आली होती. सकाळी धम्मकीर्ती महिला मंडळाच्या वतीनं माता रमाई यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर माता रमाईंच्या गीतावर लेझिम नृत्य सादर करण्यात आलं. उत्कृष्ट लेझिम सादरीकरणामुळे संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या जीवनचरित्रावर आधारित छोटेखानी भाषणं, गाणी आणि नृत्य सादर करत लहान बालकांनी उपस्थित गावकऱ्यांची मनं जिंकली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दयानंद गायकवाड यांनी.
सर्वप्रथम सकाळी रमामाता त्यागमूर्ती यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर ध्वजारोहण करण्यात आला आणि नंतर मुलींचं वंदनगीत घेण्यात आलं आणि नंतर महिलांची लेझिम घेण्यात आली. भाषण पण होते मुलींचे. इळभर असा खूप मोठ्या उत्साहाने इतका छान कार्यक्रम झाला.
सीताबाई संगई एज्युकेशन सोसायटी अंजनगाव सुर्जी संचलित सीताबाई संगई प्राथमिक शाळा इथं शैक्षणिक वर्ष 2025-26चं वार्षिक स्नेहसंमेलन आणि हर्षोल्लास 2026 हा सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या या कार्यक्रमात नृत्य, नाटिका, गीत, समूह गायन आणि देशभक्तीपर सादरीकरणांनी उपस्थितांची मनं जिंकली. कार्यक्रमाचं उद्घाटन नगर परिषदेच्या उपाध्यक्षा प्रियंका मालठाणे यांच्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी विवेक संगई होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सांस्कृतिक उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित केलं. समारोपाप्रसंगी शैक्षणिक आणि सहशैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. मुख्याध्यापक अनिल जुनघरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक, विद्यार्थी आणि पालकांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी आणि संस्मरणीय ठरला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. अंजनगाव सुर्जी येथील श्रीमती राधाबाई सारडा महाविद्यालयाचे माजी प्राचार्य वसिष्ठ चौबे यांच्या विरोधात मानसिक आणि आर्थिक शोषण, अर्वाच्य भाषा आणि धमकीवजा वर्तन केल्याचे गंभीर आरोप करण्यात आलेत. या प्रकरणी प्राध्यापक सत्येंद्र गडपायले यांनी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. ही तक्रार 7 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आली. विशेष म्हणजे या तक्रारीसाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापिका एकत्र पोलीस ठाण्यात उपस्थित राहिल्यानं प्रकरणाचं गांभीर्य अधोरेखित झालं. तक्रारीनुसार सेवावृत्तीनंतरही प्राचार्य चौबे यांनी अधिकार गाजवत अपमानास्पद भाषा वापरली आणि धमक्या दिल्याचा आरोप आहे. या प्रकारामुळे शैक्षणिक वातावरण बिघडत असून गंभीर आरोप असतानाही मुदतवाढ कशासाठी देण्यात आली असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. आता पोलीस आणि संबंधित संस्थेच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
सर, आज या शाळेवर नेमकं काय झालं, कशी घटना झाली, घटनाक्रम सांगाल?
हे बघा, माझं नाव आहे डॉक्टर सत्येंद्र गडपायले. मी इथे श्रीमती राधाबाई सारडा कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात इंग्रजीचा प्राध्यापक आहे, विभाग प्रमुख आहे. आणि आज आम्ही अवघे 2-3 मिनिट उशीर असताना त्यांनी डॉक्टर वशिष्ठ चौबे यांनी गेट बंद केलं. ते त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, 31 जानेवारीला संपलेला. तसं तर त्यांचे 2 जानेवारीलाच 62 वर्षे पूर्ण झालेले आहेत, परंतु अनधिकृतपणे ते इथे कॅबिनमध्ये बसलेले आहेत आणि आम्हाला बोलवून, प्राध्यापकांना बोलवून त्यांनी म्हटलं की ये कॉलेज तुम्हारे बाप का नहीं है, ये हमारे सिस्टम से चलेगा, असं म्हणून ते अंगावर आले आमच्या, खूप अर्वाच्य मोठ्या मोठ्याने धमकावण्याच्या भाषेत बोलले. आणि आम्ही म्हणून कित्येक या 9 वर्षापासून या व्यक्तीचा जो मानसिक आणि आर्थिक त्रास आहे प्रत्येक कर्मचाऱ्याला, तो आम्ही आज झुगारून देत आहोत. आम्हाला हा प्राचार्य नको आहे, याच्या नेतृत्वात आम्हाला यापुढे कार्य करायचं नाही आहे.
ना 2 मिनिटं जरी यायला वेळ झाला तरी गेट बंद केलं जाते, असं अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही होत नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट ही की त्या उशिरा आलेल्या लोकांना कॅबिनमध्ये बोलवून त्यांच्यासोबत अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून त्यांच्या अंगावर जाऊन ही व्यक्ती जोरजोरात ओरडत होती. आणि मग हे जेव्हा आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं तेव्हा आम्ही सगळेच्या सगळे त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो आणि त्यांना जाब विचारला, तेव्हा त्यांनी आम्हालाही सांगितलं यहाँ से निकल जाओ. जर अशा प्रकारची मनोवृत्ती घेऊन एखादा प्राचार्य शिक्षकांशी प्राध्यापकांशी बोलत असेल तर त्यांची मानसिकता कुठली आहे हे आपल्याला माहीत. अनधिकृत आहेत आणि त्यांनी तुमच्या माध्यमातूनच सगळीकडे हा प्रचार केला की माझं 3 वर्षाचं मला पत्र मिळालेलं आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. त्यांच्याकडे अद्यापपर्यंत या घटकेला जितके वाजले असतील आतापर्यंत त्यांच्याकडे एकही कागद पुरावा म्हणून असल्यास मागून घ्यावा.
सर, त्यांनी हे सुद्धा सांगितलं की बिना एक्सटेन्शनचा खुर्चीवर बसू शकत नाही, गुन्हा दाखल होते.
होते की नाही? मग असं असूनही गुन्हा जर दाखल होत नसेल तर मग आम्हाला आज यावं लागलं, हा प्रसंग घडला आणि आम्ही सगळ्यांचा आता बांध फुटलेला आहे.
आणि गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही आज इथून निघणार पण नाही.
मानसिक पिळवणूक करून राहिले ते काय?
मानसिक आणि आर्थिक,
मानसिक आणि आर्थिक सर्व लोकांना विनाकारण सस्पेन्शनच्या नोटीस देत राहते आणि त्यांच्याकडून पैसे उकळत राहते.
नंतर वापस घेते.
तक्रारकर्त्यांनी आमच्या सहकाऱ्यांनी जी आपल्याला माहिती दिलेली आहे त्या माहितीचा आम्ही सगळ्या महिला वर्ग समर्थन करतो.
मॅडम, 2 दिवसा अगोदर आम्ही तुमच्या कॉलेजमध्ये आलेलो होतो आणि सांगितलं त्यांनी की बा तुमच्याकडे चार्ज दिलेला आहे आणि एक्सटेन्शन मिळालं असं सुद्धा सांगितलेलं.
हो.
काय सांगा?
हो हो हो. तर माझ्याजवळ जे जुनं पत्र होतं त्या जुन्या पत्रानुसारच मला त्यात कंटिन्यूचं त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे पत्र दिलं आहे त्याच्यात कुठल्याही प्रकारचं आदेश रद्द करण्यात आलेला आहे असं त्याच्यात लिहिलेलं नाही आहे, म्हणून तुम्ही करू शकता. पण त्याच्यानंतर मला मॅनेजमेंटकडून थोडीशी विनंती करण्यात आली, विनंती वजा सूचना करण्यात आली की मॅडम आजच्या तारखेत तुम्ही कुठेही सह्या करू नका. तेव्हापासून मी सह्या करणं बंद केलं.
आता बशी.
गडचिरोली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासोबत पर्यावरण संवर्धनाला चालना देणारा महत्त्वाकांक्षी मिथेनॉल प्लांट जिल्ह्यात उभारण्यात येणार असल्याची माहिती राज्य शुल्क उत्पादन महाराष्ट्राचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली आहे. या प्रकल्पांतर्गत सुमारे 2 लाख एकर क्षेत्रात बांबू लागवड करण्यात येणार असून त्यामुळे जिल्ह्यातील सुमारे 1 लाख शेतकऱ्यांना थेट लाभ होणार आहे. तसंच या उपक्रमातून सुमारे 35,000 युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. बांबू आधारित मिथेनॉल उत्पादनामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, स्थानिक उद्योग आणि स्वयंरोजगाराला चालना मिळेल आणि पर्यावरणपूरक विकासाचा आदर्श निर्माण होईल असा विश्वास पाशा पटेल यांनी व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी बाबू कुरेशी यांनी.
देखिए, पूरी दुनिया डूबने के कगार पे है. हमने सुना है कि 2050 के बाद मुंबई का 30% हिस्सा पानी में डूबने वाला है. ये तो पूरी दुनिया सस्ती सुन रही है. बांग्लादेश पूरा का पूरा नामशेष होने वाला है, इंग्लैंड नामशेष होने वाला है, 2200 आइलैंड दुनिया में कि पूरे समंदर में डूबने वाले. ये तो हम सब सुन रहे हैं. ये सब क्यों हो रहा है? ये सब हो रहा है इसलिए, इसका कारण वातावरण, पर्यावरण का जो बदल हुआ है उसकी वजह से. तो ये क्यों हुआ है? ये हुआ है इसलिए कि फॉसिल फ्यूल जलाने से. फॉसिल फ्यूल यानी डीजल, पेट्रोल, कोयला जमीन में से निकाल के हमने जो जलाया, इसकी वजह से सारे प्रॉब्लम खड़े हुए हैं. अब हमको मानव जात अगर बचानी है तो हमको बायोफ्यूल जलाना पड़ेगा. और इसको हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने बहुत अच्छे शब्दों में कहा है कि मेरा किसान अब तक अन्नदाता था, अब मेरा किसान ऊर्जादाता बन रहा है. ऊर्जा जमीन के पेट से निकालने के बजाय जमीन के पीठ से निकालने का घोषणा माननीय हमारे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी ने की है. और उसके ही दृष्टि से हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने अभी गढ़चिरौली के लिए एक बहुत अच्छे यूनिट पे दावोस में, स्विट्जरलैंड में चर्चा की है. इसको ग्रीन फंड मिलने वाला है. 26,000 करोड़ रुपये खर्चा करके गढ़चिरौली में बांस से सस्टेनेबल एयर फ्यूल का एक इंडस्ट्री बनाया जाएगा, मिथेनॉल का, और जो गढ़चिरौली में होने वाला है. इसमें 2 लाख एकड़ बांस लगेगा, 1 लाख लोग लगेंगे और इसमें पूरे दुनिया भर में हम इसका ये मटेरियल हम भेज सकते हैं, सस्टेनेबल एयर फ्यूल हम भेज सकते हैं. ये इंडस्ट्री गढ़चिरौली में लग सकती है, लगने वाली है. इसकी दावोस में चर्चा हुई है बड़े पैमाने पे. अप्रैल तक इसमें से महाराष्ट्र सरकार और कंपनी का कुछ जो पेपर वर्क होना है वो हो जाएगा. मुझे लगता है कि 2 साल में ये कंपनी यहाँ पे काम करेगी और ये कंपनी ये काम करने से एक हल होगा कि 2050 के बाद दो आंख, दो पैर, दो कान, दो हाथ ऐसी आकृति पृथ्वी पे दिखेगी कि नहीं दिखेगी, ये जो शंका आज तक इंसान के मन में आ रही थी, उसको हम अगर ये हम बढ़ा सकते हैं ये लिमिट और मानव जाति का अस्तित्व पृथ्वी पर रख सकते हैं, तो अब हमको फॉसल फ्यूल जलाना बंद करना पड़ेगा. और गढ़चिरौली जैसे जिले से इतनी बड़ी फैक्ट्री का उत्पादन शुरू होने के बाद, इतनी बड़ी फैक्ट्री लगने के बाद, मुझे लगता है कि दुनिया में सस्टेनेबल एयर फ्यूल मिलना शुरू होगा, सस्टेनेबल फ्यूल मिलना शुरू होगा और इसकी शुरुआत बड़े पैमाने पे गढ़चिरौली डिस्ट्रिक्ट से होने वाली है.
येवला शहरातील दत्तनगर परिसरात संत गजानन महाराजांचा 148वा प्रकट दिन मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच भाविकांनी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. शहरातून संत गजानन महाराजांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणुकीत भजन, कीर्तन, ढोल ताशांचा गजर आणि गणगण गणात बोतेच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. गजानन महाराजांची महाआरती करत प्रकट दिन यावेळी साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. अकोला शहरात संत श्री गजानन महाराजांचा 148वा प्रगट दिन उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात येतोय. तर शहरातील विविध भागात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. सकाळी जठारपेठ परिसरात संत गजानन महाराजांची पालखी काढण्यात आली आणि या पालखी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत रस्त्यावर आकर्षक रांगोळ्या काढून महाराजांप्रती आपली श्रद्धा व्यक्त केली. शहरभर सुरू असलेल्या या धार्मिक उत्सवामुळे वातावरण भक्तिमय झालंय. शहरामध्ये अनेक ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यात बदलत्या हवामानामुळे शेतकऱ्यांवर नैसर्गिक संकट ओढावलंय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे वाटाण्याच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. देवरी तालुक्यातील शेतकरी गंगाराम घासले यांनी 3 एकर क्षेत्रात वाटाण्याची लागवड केली होती. मात्र प्रतिकूल हवामानामुळे पिकाची फुलं गळून पडली, शेंगा भरल्या नाहीत आणि उत्पादनात मोठी घट झाली. या नुकसानीमुळे आधीच कर्जबाजारी असलेल्या शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीनं पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी केली आहे.
मी आता पद्धतीनं वाटाणा लावले, पण आता काय ढगाळ वातावरण पुरे ह्याच्या कारणामुळे आपल्या शेतामधले जो पीक आहे नाही का, ते पुरे खराब झाले आणि त्याचे पुरे ह्याच होऊन गेले, निष्पापच झाले त्याचे. म्हणजे कसं का तर लावले त्याच्यात काय आपले शेंगा वगैरे काहीच नाही लागले, तर त्याच्या कारणानं आपण नाही का थोडा निश्चिंत आहो का आपल्या शेतामध्ये काय होणार का नाही, पिकाचे कसं करणार कसं नाही म्हणून.
किती एकरमध्ये लावले आपण?
2 ते 3 एकरमध्ये लावले आहे. सध्या काहीच नाही झाले, म्हणजे बराबर आता आपल्या इथं नाही का शेतामध्ये असं पीक म्हणजे जादा उत्पादन नाही होत आहे.
किती?
30-40 हजार रुपये लागले, पण त्याचा काय उपयोग काय मिळणारच नाही आपल्याला, म्हणजे स्वतःलाच काही नाही होणार पीक, तर आता कसं काय करणार आता.
काय मागणी आहे आपली शासनाला?
मागणं आता शासनाला आता ह्या पिकाबद्दल काही भरपाई देते तर चांगलं होईल आम्हाला.
भिवंडी तालुक्यातील मानकोली येथील हरिहर कंपाऊंड परिसरात गादी आणि पेपर रोलच्या गोदामाला भीषण आग लागली आहे. आगीत 3 ते 4 गोदामं जळून खाक झालेत. शॉर्ट सर्किटनं ही आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. पहिला मजला आणि दुसरा मजला आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी भिवंडी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. यवतमाळ जिल्ह्यात गुरु शिष्य नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली. जिल्हा परिषद शाळेतील एका मुख्याध्यापकानं अल्पवयीन विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी घाटंजी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांना आरोपी मुख्याध्यापक नागपूर इथं TET परीक्षेसाठी गेल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ पथक पाठवून त्याच्या मागावर ठेवलं. परीक्षा आटोपून तो यवतमाळला घरी परतताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेनं शिक्षक पेशावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पालकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. नागरिकांमधून दोषींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी होते.
काल पोलीस स्टेशन घाटंजीला पोक्सो कायदा अंतर्गत एक बलात्काराची तक्रार प्राप्त झाली. सदरची तक्रार तालुक्यातील एका शाळेतील सातव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीकडून प्राप्त झाली आणि सदरची तक्रार प्राप्त होताच आम्ही या तक्रारीमधील जो आरोपी आहे मुख्याध्यापक, त्याला तात्काळ अटक केलेली आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.